प्रत्येक वेळी आपला प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याची जबाबदारी पार पाडली. या नदीपात्रामध्ये मोठे बॅरिगेज व्हावे, पाणी आपल्याला सातत्यानं मिळत राहिलं पाहिजे. दूषित होणारं पाणी नाशिकच्या कुंडाप्रमाणे आलेल्या वारकऱ्याला शुद्ध पाण्यामध्ये आंघोळ करता यावी. पंढरपूरमध्ये जे जे प्रश्न येतात ते प्रत्येक प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याची त्या ठिकाणी प्रामुख्यानं भूमिका गेल्या एक वर्षामध्ये पार पाडली. सामाजिक भावनेतून असेल, बंधुत्व भावनेतून असेल, अनेक ठिकाणी अनेक सांस्कृतिक माध्यमातून शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या माध्यमातून पंढरपूरच्या रसिक प्रेमींना छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास दाखवण्याची जबाबदारी देखील विठ्ठल प्रतिष्ठानने परवेश भाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्यावेळेस पार पाडली. आपण बघितलं असेल, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या इथे शेजारी असलेलं क्रीडांगणाच्या मैदानावरती आदर्श शिंदे साहेबांचा बिनबेताचा कार्यक्रम जो कधी नव्हे एवढ्या महालोट गर्दीनं हा रवी भाऊ त्या ठिकाणी सगळ्यांनी याही डोळ्या याही देहा पाहिला, अनुभव घेतला. आणि मग कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक जण माझ्यावर देखील टीका करतात की कार्यक्रम घेऊन विकास होतो का, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जोपर्यंत आमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमचा विकास होणार नाही. आणि तो विचार घेऊन आम्ही माझ्या राजानं बाबासाहेबांनी काय संघर्ष केला आहे तो संघर्ष माझ्या डोळ्यासमोर उभा राहिल्याशिवाय मला संघर्ष करायची ऊर्जा मिळणार नाही. आणि ती ऊर्जा मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं या सांस्कृतिक चळवळीला या पंढरपुरामध्ये विठ्ठल प्रतिष्ठान आणि आमच्या परवेश भाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी पुढाकार घेऊन अनेक माध्यमातनं अनेक विषयाला त्या ठिकाणी आपण काम करत असताना मग या पंढरपूर तालुक्यामध्ये, पंढरपूर शहरामध्ये या शहराच्या अर्थकारणाची जी भूमिका बजावणारा राजवाडा म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला त्या ठिकाणी बघितलं जातं. ज्या कैलासवासी औदुंबर अण्णांनी हे रोपटं लावलं, हा राजवाडा फुलवला आणि ज्या राजवाड्यामध्ये या तालुक्यातला शेतकरी आपल्या घामाचा कष्टाचा पिकवलेला ऊस ज्यावेळेस गाळतो त्या ऊसाच्या दामातून या पंढरपूरची बाजारपेठ त्या ठिकाणी फुलते आणि त्या शेतकऱ्याच्या पैशावरती या पंढरपुरातल्या व्यापाऱ्याला व्यवसाय होतो. परवाच एक मला सहकाऱ्यांनी सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखाना गेल्या तीन वर्षापूर्वी आमच्या दुकानाला दोन नाही तर चार हजार रुपयाचा व्यवसाय व्हायचा, आज आमचा तो पंचवीस ते तीस हजारापर्यंत पोहोचलाय. कारण विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं बिल आणि शेतकरी आज खिसा भरून बिल घेऊन माझ्या इथं खरेदी करतोय. आणि मग हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना या तालुक्याचा कणा आहे, स्वाभिमान आहे आणि तो कारखान्याच्या माध्यमातून या तालुक्यातला या शहराची अर्थकारणाची घडी बसवण्याची जबाबदारी सभासदांनी दिल्यानंतर चोख पद्धतीने त्या ठिकाणी काम करण्याची आम्ही भूमिका बजावली. मग अनेक वेळा अनेक प्रकारे आज आपल्याला देखील आमच्या उमेदवारांनी मला सांगितलं, काही जण आम्हाला म्हणतात की त्या ठिकाणी आपले बारा उमेदवार उभा आहेत. पत्रकारांना देखील मनात प्रश्न पडला असेल, परंतु माझं तुम्हाला एवढंच सांगायचंय की मी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा पट्टा आहे. दहा लोकसभेला उभा करून आठ निवडून आणलेल्या त्या पवार साहेबांचा पट्टा असल्यामुळं आणि आम्ही विधानसभेमध्ये दहाच मावळे त्या ठिकाणी आहोत, परंतु दहा मावळे असून आम्ही दोनशे सदोतीस ला जेरीला आणल्याशिवाय सोडत नाही. विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये असा कोणताही दिवस नाही ज्या दिवशी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका मांडली नाही. आणि मग खऱ्या अर्थानं हे बारा उमेदवार उभा आहेत, हे बारा उमेदवाराचं उद्याचा या नगरपालिकेतला विरोधी पक्ष देखील मजबूत असला पाहिजे, ही भूमिका ही बारा जण घेतील. आणि आपल्या सगळ्याच्या माध्यमातून शिट्टी चिन्ह काय आहे, ज्यावेळेस आपण रस्त्यावरनं गाडी चालवतो आणि आपल्याकडनं चूक झाली की पोलीस शिट्टी मारून आपल्याला सरळ चालायला शिकवतात. ज्या पद्धतीनं आपण दर्शन बारीमध्ये चाललोय आणि एखादा मध्येच घुसायला लागला की लगेच तिथला असलेला सिक्युरिटी शिट्टी मारतो आणि लाईन सोडू देत नाही. ज्या पद्धतीनं वारीमध्ये पालखी निघाल्यावर पालखीला त्या ठिकाणी मध्ये आधी कोण घुसायला लागलं तर तो चोपदार शिट्टी मारतो आणि पालखी त्या ठिकाणी कुणाला चुकीच्या माणसाला घुसू देत नाही. आणि ही जबाबदारी हे बारा नगरसेवक उद्या नगरपालिकेत चुकीचं काम करायला लागलं तर आपल्या विरोधाची शिट्टी वाजवून त्यांना त्या ठिकाणी थांबवतील. आणि मग खऱ्या अर्थानं ही निवडणूक अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न घेऊन येत असेल, परंतु माझ्यासारख्याच्या मनामध्ये एवढाच प्रश्न आहे की प्रबळ विरोधी पक्ष नेता असेल, प्रबोधी प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करत असेल तर प्रत्येकाला या कारभारामध्ये लोकांच्या पैशाचा गैरव्यवहार होणार नाही, लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी, लोकांच्यासाठी आपल्याला काम करण्यासाठी ही संधी असते. आणि मग नगरसेवक म्हणून ज्यावेळेस काम करायची संधी मिळेल त्या नगरसेवकांनी आपल्या विभागातील, आपल्या भागातील प्रश्न ज्या ज्यावेळी त्या सभागृहामध्ये अधिकाऱ्यापुढं माझ्या सामान्य माणसाचा प्रश्न एक कोटी एकसष्ट लाख रुपयाचे. आणि मग आज सुखात सगळेजण असतात, परंतु दुःखामध्ये त्या माणसाला मदत केली पाहिजे. या भागातल्या एखाद्या माझ्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी उद्या एखादा आजार झाला, एखादा ऑपरेशन करायची वेळ आली, एखादी घटना घरात घडली, ऍक्सिडेंट झाला, तर त्याला ज्यावेळेस दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याला उपचारासाठी पैसे मागितले जातात, त्यावेळी मला एक फोन करा. एक लाख ऐंशी हजाराच्या आत उत्पन्न असणाऱ्याचं शंभर टक्के त्या ठिकाणी उपचार आपण मोफत त्या ठिकाणी करू शकतो. आणि एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजार उत्पन्न असणाऱ्याचं त्या ठिकाणी पन्नास टक्क्यामध्ये उपचार आपण त्या ठिकाणी करतो. आणि मग अशा पद्धतीनं मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले योजनेतनं असेल, आज धर्मादायी कमिटीच्या माध्यमातून काम करायची संधी मला राज्यावरती मिळाली. त्या माध्यमातून ज्या लोकांचे, नागरिकांचे एखाद्या घरामध्ये जर असा दवाखान्याचा वाईट प्रसंग घडत असेल तर त्याच्या पाठीशी आमचे सर्व नगरसेवक आणि आम्ही त्या ठिकाणी उभा राहू, जेणेकरून तुमच्या दुःखामध्ये आम्ही सामील होऊ. आज अनेक प्रश्न अनेक वेळा त्या ठिकाणी मांडत असताना आपल्या भागातला छोटा प्रश्न असो, मोठा प्रश्न असो, त्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. आज मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आपण याच प्रभागामध्ये चिन्ह का बदललं, कारण आपल्याला नको त्या गोष्टी त्या ठिकाणी राजकारणावरती टीका टिप्पणीपेक्षा मला या निमित्ताने हेच विचारायचंय की आपण सगळीकडे वेगवेगळे एकाच चिन्हावर लढत असताना या प्रभागात का चिन्ह बदलायची वेळ आली, का तर तुमच्या डोक्यात देखील वेगळं आहे आणि इथं परिवर्तनाची लाट आहे आणि या वार्डात परिवर्तन हे दोन्ही उमेदवार केल्याशिवाय सोडणार नाहीत. आणि मग हे करत असताना आज या अनेक प्रश्नावरती आपल्याला उद्याच्या काळामध्ये काम करत असताना आपले प्रश्न या भागामध्ये मांडत असताना अनेक प्रश्नाला आपल्याला उत्तर शोधायचंय आणि ते उत्तर उद्या हे बारा नगरसेवक आपल्याला त्या ठिकाणी देतील. आपल्या या माध्यमातून एक छोटासा विषय चिठ्ठी आली म्हणून सांगतो. आपण रमजान ईदच्या वेळी त्या ठिकाणी परवेज बहिणी या भागात दुधाचा त्या ठिकाणी प्रश्न त्या लोकांच्या मदतीला धावून आले, परंतु त्या अनुषंगानं मी आपल्याला सांगतो, ह्या रमजान ईदच्या आधी या पंढरपूर तालुक्यामध्ये भोसे गावामध्ये एक जाधव डॉक्टर नावाच्या एका महामानवानं त्या ठिकाणी महाभागानं ज्या क्रूर हेतून त्या दूध भेसळ करत होता आणि त्या दूध भेसळमध्ये त्याला ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस त्याच्याकडे असलेलं केमिकल, जे दुधाचं केमिकल वापरत होता, त्यावेळेस त्याच्याकडे एक कोटी ते दीड कोटी लिटर दूध तयार होईल एवढं केमिकल सापडलं होतं. आणि ज्यावेळेस पोलिसांनी त्याला पकडलं त्यावेळेस त्यानं काय सांगितलं, तर हे काय एवढं गोळा केलंय, तर आता रमजान ईद येणार आहे आणि त्याला दूध वापरायचंय म्हणून एवढं केमिकल आणून ठेवलं होतं आणि त्याच्यावर धाड टाकली, त्याला जेलमध्ये टाकला आणि ते भेसळ दूध त्या ठिकाणी रोखता आलं. आणि याचा विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मी मांडला होता. आणि मग विधानसभेमध्ये प्रश्न मांडल्यानंतर काही जण म्हणतात की नुसता प्रश्न मारून सुटतो का, परंतु प्रश्न मांडल्यानंतर काय होतं, तर प्रश्न मांडला विधानसभेमध्ये आणि त्या ठिकाणी लक्षवेधी केली. त्या राज्याचे त्या ठिकाणी मंत्री समोरून उत्तर देत होते आणि त्यांना उत्तर देत असताना धारेवरती धरलं की हे राज्यामध्ये तीस ते पस्तीस टक्के त्या ठिकाणी दूध भेसळ होते. आणि मग दूध भेसळ नेमकी आपल्याला काय आहे, आता आमच्या सगळ्या मायमाऊली इथं बसल्या, आज आपल्या लहान लेकरांना कॅन्सरचं प्रमाण वाढलंय. ते कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाढलंय, तर त्या ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण कशामुळे वाढलंय, आज आपली लहान लेकरं काय दारू गुटखा खातात का हो? परंतु त्यांना आठ वर्षाच्या आपण देतो आणि मग लहान लेकराला हे दूध दिल्यानंतर त्याच्या शरीरावर होत असणाऱ्या परिणामावरती त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मी प्रश्न विचारला आणि त्याच्यावरती झिरवळ साहेबांनी मला उत्तर दिलं. ते उत्तर मला समाधानकारक नव्हतं, प्रतिप्रश्न केला आणि त्यावेळी झिरवळ साहेबांनी सांगितलं की राज्यामध्ये या धाड टाकून आम्ही हे आळा घालू. आपल्याला माहितीसाठी सांगतो, त्या प्रश्नानंतर राज्यामध्ये एक हजार अडुसष्ट धाडी पडल्या. एक हजार अडुसष्ट धाडीमध्ये नेमकं काय झालं, तर रवी भाऊ आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवसाला सव्वा लाख लिटर दूध त्या ठिकाणी कमी झालं. काही गाई आटल्या का?
म्हणजे काय होतं, ही दूध भेसळचं होतं, धाडी पडल्या की दूध त्या ठिकाणी भेसळचं थांबलं. आज विचार करा, एखाद्या आमच्या माऊलीचं एखादं लेकरू आहे, दिवसाला किती दूध पित असेल वा, अर्धा लिटरपेक्षा तर जास्त नाही. म्हणजे आज सव्वा लाख लिटर दूध म्हणजे अडीच लाख लोकांच्या जीवाशी खेळायचं तरी त्या ठिकाणी थांबलं का नाही? एक विधानसभेतला प्रश्न आणि या दूध भेसळ सारखा विषय, ज्या दूध भेसळ मधनं जो पवित्र रमजान सारखा सण आहे त्याच्यामध्ये भेसळ करण्याचं काम यातली लोक करत असतील तर त्या लोकांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रश्न घेतला. आज आपल्या भागातली पंढरपूर शहर असेल, ग्रामीण भाग असेल, आज राज्यामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न घेतल्यानंतर पत्रकार साहेब काय होतं बघा की आपल्या सोलापूरचा जीएसटी ऑफिस हे पंढरपूरला सेंट्रलचं जीएसटी ऑफिस आहे आणि स्टेटचं जीएसटी ऑफिस सोलापूरला आहे. मग पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सेंट्रल जीएसटी साठी पंढरपुरात काम करायचं आणि स्टेट जीएसटी साठी सोलापूरला जावं लागायचं. विधानसभेमध्ये हा प्रश्न घेतला, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि पंढरपूरला जीएसटी ऑफिस भरती करण्यासाठी आता पदाची संख्या आणि त्याचं लेटर देखील आलं, पंढरपूरला जीएसटी ऑफिस झालं पाहिजे. मग ही मागणी ज्यावेळेस केली त्यावेळेस त्या मागणीला प्रतिसाद म्हणून त्या ठिकाणी सर्व मंत्री आणि लोक देतात. अनेक प्रश्न विधानसभेमध्ये घेत असताना या विधानसभेच्या माध्यमातून आपल्याला या भागाचा, या शहराचा जो जो विषय आहे तो तो विषय विधानसभेमध्ये मांडण्याची या ठिकाणी मागच्या एक वर्षामध्ये एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका घेतली. आणि हा या भागात आज आपल्याला एवढंच सांगतो की या कालिका देवी चौक असेल, या भागामध्ये मी लहानाचा मोठा झालो, शाळा असेल, या भागातली माझे मित्रमंडळ असेल, या सगळ्यांच्या सहवासात मी लहानाचा मोठा झालोय. उद्या मला कोणतंही काम सांगायचं म्हणलं तर कुणालाही आपला हक्काचा अभाव वाटतो आणि आज माझ्या हाताला धरून तुम्ही कोणतंही काम त्या ठिकाणी करू शकता आणि ती काम करण्याची जबाबदारी ही माझी असेल. उद्याचं मत हे त्या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांना म्हणजे मला मत म्हणून त्या ठिकाणी आपण द्या. उद्या आपल्या बाबतीत जे काम अडचणीचं येईल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक.